आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
भारत अमेरिका व्यापारी करार. दिल्लीत झालेली ही चर्चा आता थेट बुलढाण्याच्या मातीतील राजकारणात येऊन धडकली आहे. एकीकडे केंद्र सरकार या कराराला ऐतिहासिक म्हणत असताना बुलढाण्यात मात्र केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यात यावरून जोरदार जुंपली आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हणताय भारत अमेरिका व्यापारी करार फायदेशीर आहे, तर भारत अमेरिका व्यापारी करारातलं प्रतापरावांना ढेकळ कळतंय का, असा प्रश्न रविकांत तुपकरांनी उपस्थित केलाय. पाहुयात भारत अमेरिका व्यापारी करारबाबत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर काय म्हणताय.
या कराराला रविकांत तुपकर यांनी देखील विरोध केलाय. आज भारताचा शेतकरी खलास होईल असं म्हणतायत.
हे बघा, विरोध कोणी करावा कोणी नाही करावा हा ज्याच्या त्याच्या विचाराचा प्रश्न आहे. मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलं की देशातले जे अर्थतज्ञ आहेत त्या सगळ्या अर्थतज्ञांनी त्याचं स्वागत केलेलं आहे आणि ती डील झाल्यानंतर जे आपण त्याचं काउंट करण्याचं जे साधन असते तो म्हणजे शेअर बाजार.
ते पण सर, ते रविकांत तुपकर म्हणताय की ते कॉम्पिटिशन करू शकत नाही अमेरिकेच्या शेतकऱ्यांसोबत आपले भारताचे शेतकरी.
शेअर बाजारामध्ये जी एकदम अडीच तीन हजारापेक्षा सुद्धा जी काही उचल एका याच्यात त्या एका करारामुळं आली, याच्यावरून तुम्ही समजून घ्या की तो जर आपल्या देशासाठी किंवा देशातल्या शेतकऱ्यासाठी नुकसानीचा असता तर शेअर बाजार कोसळला असता, इतका अपग्रेड एकदम झाला नसता.
ओके, तुम्ही म्हणताय की या करारामुळे शेतकरी अडचणीमध्ये येणार आहे, परंतु बुलढाणा जिल्ह्याचे जे भूमिपुत्र आहे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव ते म्हणताय की अर्थतज्ञांनी याचं स्वागत केलं आहे.
आहे.
शेअर मार्केट अडीच तीन हजारने वाढला होता ज्या दिवशी हे केलं होतं. काय याच्यात काय वाटतं?
केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधवांना या भारत अमेरिका व्यापारी करारातलं काय ढेकळं कळतं का हो? काय कळतं यांना यातलं? मागच्या वेळेस पण यांनी पेपरला बातमी दिली होती की सोयाबीन आयात झाल्यामुळं आता सोयाबीनचे दर वाढतील. अहो प्रतापराव, सोयाबीन आयात झाल्यामुळं सोयाबीनचे दर पडत असतात, वाढत नसतात. आता तुम्ही शेअर मार्केटचा विषय करताय, मग आता सोयाबीनचे दर पटकन खाली आले पाचशे हजारनी, त्याला काय कारण आहे ते प्रतापरावांनी उत्तर द्यावं. प्रतापराव जाधवांना भूमिपुत्र म्हणून घेण्याचा काही एक नैतिक अधिकार नाही आहे. ते खरे भूमिपुत्र नाही आहेत, ते नकली भूमिपुत्र आहेत, लक्षात घ्या. जो खरा भूमिपुत्र असेल तो या कराराचं समर्थनच करू शकत नाही. केंद्रामध्ये कसं तरी राज्यमंत्रीपद मिळालं आहे तर ते टिकवण्यासाठी केंद्राची बाजू घ्यायची म्हणून केविलवाना त्यांचा हा ही धडपड आणि प्रयत्न आहे. त्यांचं स्टेटमेंट गांभीर्यानं घेण्याची काही गरज नाही.